दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आता नाताळ जवळ यायला लागला, ख्रिसमस जवळ यायला लागलेला आहे आणि प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी साफसफाई पहिल्यांदा सुरू केली असेल. कपाटावरचं सामान काढणार, अडगळीचं सामान काढणार, स्वयंपाकघर स्वच्छ करायला लागणार आणि त्यानंतर स्वच्छ करताना आपल्याला असं वाटतं की किती धूळ आहे ही, आणि सर्व धूळ आपण साफ करत राहतो. आणि असं पण आपण ही तयारी आहे, परंतु आपण असं पण रोज झाडत असतो, रोज घर पुसून काढत असतो, रोज घराची साफसफाई करत असतो, परंतु तरीही धूळ येत असते. आपण बघतो की आज घर धुतलं किंवा साफ केलं, पुसून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपण असं बोटाने बघितलं तर टेबलावर आपल्याला धूळ ही दिसणारच आहे. आणि साफसफाई जी करणं आहे ही काही फक्त अशी वार्षिक गोष्ट नाही आहे की एखाद्या सणाच्याच दिवशी आपण साफसफाई करतो असं नाही. आपण साफसफाई रोज करतो, रोज आपल्याला ती साफसफाई करायची असते. आपल्या जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये पापसुद्धा असंच आहे. हे पाप आपल्याला रोज काढून टाकायचं असतं, रोज पश्चाताप करायचा असतो, रोज प्रार्थना करायची असते, रोज देवाकडे कबुली दिली पाहिजे आपल्या पापाबद्दल. ते कधीतरी म्हणजे एकदाच आपण पश्चाताप केला आणि एकदाच प्रार्थना केली आणि मग सगळं संपलं असं सहजासहजी पाप आपल्या जीवनामधून जात नाही. त्यासाठी कण प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक दिवशी आपल्याला प्रार्थना करणं खूप गरजेचं आहे, पश्चाताप करणं खूप गरजेचं आहे. रोज आपल्या हातून काही ना काहीतरी घडत असतं. ही धूळ जी आहे, पापाची धूळ, ही रोज येत असते. कधी आपल्याला राग येतो, कधी आपण कोणाचा मत्सर करतो, कधी आपण कोणाला तोंडातून अपशब्द आपल्या बाहेर पडतात, कधी जी आपल्याला देवाने सांगितलं आहे ते आज्ञा मोडून आपण कदाचित दुसरं काहीतरी आपण करतो आणि अशा गोष्टी आपल्या हातून रोज घडत असतात. त्यामुळे आणि हे पाप आहे आणि त्यामुळे हे पाप नाहीसं करण्यासाठी आपल्याला रोज प्रार्थना करणं, रोज पश्चाताप करणं, रोज देवाच्या जवळ जाणं आणि कबुली देणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने पापाची खंडणी आपली भरली, त्याच्यामुळे आपल्याला रोज काही यज्ञ करायची, हवन करायची असं कुठलीही गरज नाही. परंतु पश्चाताप करणं, प्रार्थना करणं हे आपल्याला रोज करायचं आहे, रोज ते करायचं आहे. कारण पाप जे आहे हे हळूहळू शिरतं त्या धुळीसारखं. एक दोन दिवस आपण साफसफाई केली नाही तर लगेच ती धूळ साचते. त्याप्रमाणे पापाचं आहे की पाप हे हळूहळू शिरून आपलं मग जास्त ते आपल्या जीवनामध्ये निर्माण होतं. त्यामुळे रोज साफसफाई करणं गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी सणाच्या दिवशी किंवा एखादा दिवस ठरवून करता येणार नाही.
तर आम्हाला रोज नित्यनियमाने आम्हाला हे करावं लागणार आहे. रोज देवाजवळ प्रार्थना करा आणि आपल्या चुकांची कबुली करा आणि पश्चाताप करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, कलसैकरास पत्र ह्याचा तिसरा अध्याय आणि आठवं वचन, Colossians chapter three and verse eight. परंतु आता क्रोध, संताप, दुष्टपण, मुखाने निंदा, शिवीगाळ करणे ही सर्व आपणापासून दूर करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.